लिंबू मिरची बांधण्याची प्रथा कशी सुरू झाली? काय आहे त्यामागचे कारण? ज्या काळात वाहनांचा शोध लागला नव्हता त्या काळात लोक बैलगाडीतून प्रवास करीत असत. मैलोमैलाच्या या प्रवासात बैलगाडीला लिंबू मिरची, बिंबा हा एका टोकदार तारेत ओवून गाडीच्या अशा भागाला बांधत की तो लगेच लोकांच्या निदर्शनात पडेल किंवा प्रत्येक घराच्या बाहेर हे टांगले जात असे, जेणेकरून घरासमोरून जाणाऱ्या वाटसरूंना तो लगेच मिळेल. पण हे का? मैलाने मैल चालत असताना माणसाला तहान लागल्यास पाणी उपलब्ध न झाल्यास लिंबू तोंडात पिळून तोंडात लाळ निर्माण करण्यात येते, ज्यामुळे माणसाची तहान तात्पुरती शमवता येऊ शकते. त्या काळी साप, नाग यांचा वावर फार मोठा होता. म्हणून चालत जाताना एखादा साप चावल्यास त्याला मिरची खायला देत, जेणेकरून हा साप विषारी होता की बिनविषारी याची माहिती मिळे. जर साप चावला असताना मिरची तिखट लागली तर साप बिनविषारी होता आणि तिखट नाही लागली की साप हा विषारी होता असा अंदाज बांधला जात असे. बिब्बा हा उत्कृष्ट अँटीबायोटिक समजला जातो, म्हणून जखम झाल्यास, कापल्यास बिब्बा लावला जात असे आणि हे सगळे एका टोकदार तारेत ओवले जात असे, जी तार पायातला काटा काढण्यास उपयोगात येई. अशा प्रकारे हा प्रथमोपचार बैलगाडीवर घराच्या दर्शनी भागात लावला जात, कारण त्याचा उपयोग प्रथमोपचारासाठी होई. पुढे वाहने आली आणि हा प्रथमोपचार एका अंधश्रद्धा बनून अजूनही चालू आहे. या प्रथमोपचार पद्धतीची कशी अंधश्रद्धा झाली याची माहिती पोचवावी हा एक उद्देश. लिंबू मिरची बांधण्याची प्रथा. धन्यवाद.